आता फॅमिली भर ट्रिपला जाताना सगळ्यांनी एकत्रित बसून घरातल्या सारख्या गप्पा मारत जायचं. Go Cozy कंपनीची कॅराव्हॅन बुक केली आणि बबड्या बरोबर अख्खी फॅमिली घेऊन चाललोया अक्कलकोटला. पोलीस अंकल पण आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांना गाडी पण लयच आवडली. टोल नाक्यावर आपल्या फॅननी लय मदत. गाणगापूर मध्ये आधी संगमावर गेलो आणि फॅमिली फोटो काढला. बबड्याला गंध लावून दोन दोऱ्या घेतल्या. मनातली इच्छा बोलून ही दोरी झाडाला बांधल्यावर इच्छा पूर्ण होत्यात असं म्हणते ते, म्हणून मी आपण एक दोरी झाडाला बांधली आणि इथं बेसन भाकरीचा प्रसाद ठेवला होता, त्याचा पण आनंद घेतला. दत्तगुरूंच्या चरणापाशी माथा टेकावला आणि आम्ही परत गाडीत येऊन कलिंगड कापून खाल्लं या. गर्दीतनं बबड्याला खांद्यावर घेतलं आणि तिथनं आम्ही अक्कलकोट मध्ये स्वामींचं दर्शन घेतलं आणि कमेंट मध्ये स्वामी समर्थ लिहा. माघारी येताना उशीर झालता म्हणल्यावर गाडीत पूर्ण बेड केला. झोपल्यावर no हालिंग, no डुलिंग, only luxury feeling. तुम्हाला जर तुमची फॅमिली सेफ मध्ये आणि फुल एन्जॉय करत ट्रिपला न्यायची तर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि आजच तुमची व्हॅन बुक करा.